तुम्ही पण बोलायचं, मी पण बोलेल, ठीक आहे? आठवीलाच आहे तू?
दहावीला आत्ता.
आत्ता दहावीला आहे.
हां.
पुढं काय करायचंय तुला?
हे.
जाऊ दे मग, काय होईल ते होईल, जाऊ दे, आपलं काय करायचं. पण <laughs> सिरीज मधलं सगळ्यात जास्त आवडतं पात्र कोणतं तुझं? सिरीज बघितली ना तू?
हो.
कुठलं पात्र तुला सगळ्यात जास्त आवडलं?
अ,
कोणाचं कोण, कोणाची कोण, काय? लाजला नाही, दहावीची परीक्षा आहे, थोडा अभ्यासाचं टेन्शन आहे त्याला. तर आपण सिनियर मंडळींशी बोलूया. नमस्कार काकू. तुम्हाला काकू म्हणल्यावर भारी वाटलं पाहिजे, मी आजी नाही म्हणलो तुम्हाला.
आजी म्हटलं तरी चालेल, माझा नातूच आहे त्यात.
क्या बात है आजी, नमस्कार. कोण तुमचा नातू?
जितेंद्र, सत्यजित सागऱ्या.
एवढा तो गुंड, तो काय झालं की भावाला घेऊन येतो तो, तो समाजसेवक भावाचा तो. हा, क्या बात है, उत्तम काम केलंय सागरनं. सागरच्या आजी आहेत जरा, तुम्ही त्या थोडंसं त्यांचं वय आहे म्हणून मी त्यांना उभं नाही करू शकणार, पण तुम्ही बघताय सगळं, उभं राहू शकता प्लीज प्लीज प्लीज. क्या बात है, जोरदार टाळ्या. सत्यजित म्हणजे सागर जे पात्र आहे त्याचं खरं नाव सत्यजित आहे. आणि आपण आता आजींशी बोलूया. आजी, फार उत्तम काम सागरने केलं. अत्यंत तो असा तो बेरकी बिरकी पोरगा तो शाळेतला, आणि हे आमचं गाव आहे, इथे आमची दादागिरी चालणार. सो कसं वाटलं नातवाला बघून?
छान. <laughs>
तुम्ही त्याला काही सजेस्ट केलं, सुचवलं का?
असं काही सुचवलं नाही, पण छान काम करतोय.
मग ते ऍक्टिंगची वगैरे त्याला पहिल्यापासून आवड?
हां.
तुमच्या वेळेस शाळेमध्ये पण असेच काही पोरं होती का हो सागरसारखी?
असतीलही. <laughs> आता शाळा सोडून किती दिवस झाले.
मग किती वर्ष झाली म्हणजे?
आता 11वी नंतर म्हणजे बरेच वर्ष झाली.
पण तरी अंदाज आहे तुम्ही कधी होतात 11वीला? कारण दहावीचं वर्ष जनरली आपल्या सगळ्यांना आठवतं.
आमच्या वेळेला 11वी.
11वी होती, हा जुनी 11वी म्हणायचे त्याला. हा,
आता आठवायला पाहिजे किती साल होतं.
पण ते आत्ता जे आपण सगळं बघितलं एकदम
तर 40-50 वर्ष झाली की.
50 वर्षापूर्वी तुम्ही होतात 11वीला. क्या बात है, क्या बात. बाकी होते तुमच्या शाळेमध्ये असे आभ्या मध्या वगैरे होते?
आमची मुलींची शाळा होती.
अरे मग काय, म्हणजे मुलींचीच शाळा होती. पण ते मुलींमध्ये पण असतात ना अशा, पण आता आठवत नाही.
असतीलही. <laughs> आठवत नाही.
वा, पण सागरच्या आजींनाच भेटलो मी, मला खूप छान वाटलं. जोरदार टाळ्या सगळ्यांनी वाजवल्या पाहिजे. ए तू ये बेटा इकडे. तुझं काय नाव आहे?
स्वरा.
तू काय शाळेतनं डायरेक्ट इकडे आली आहे?
नाही, नाटकाची प्रॅक्टिस.
मग तू नाटकाची प्रॅक्टिस करते? कुठल्या,
स्वातंत्र्याच्या काठावरती.
कशाच्या काठावरती?
स्वातंत्र्य.
स्वातंत्र्याच्या काठावरती. वा वा वा. नाटकाचा विषय आपण नंतर डिस्कस करूया. तुम्ही वेब सिरीज बघितली आहे?
नाही.
नाही, आठवी-अ बघितली नाही तू अजून? हिच्याशी बोलायला मला आवडेल. कितवीला आहेस तू?
फिफ्थ.
पाचवीला आहे. हे बघ, आठवी-अ नावाची एक सिरीज आहे यूट्यूबवरती, बरं का. यूट्यूबवरती ही सिरीज म्हणजे कसं आहे माहिती आहे, एक गावातली शाळा आहे, त्या गावातल्या शाळेमध्ये काही मुलं शिकतात, ठीक आहे. मग दुसऱ्या गावातली मुलं आठवीला तिथे शिकायला येतात. मग त्यांच्यामध्ये प्रेम, मैत्री, दुश्मनी, कुरघोडी, राजकारण हे सगळं आहे. तुझ्या शाळेत होतं का असं काही?
<laughs>
तुझ्या शाळेत असं काही होत नाही?
नाही.
मग शाळा बदल.
<laughs>
असं जर शाळेत होत नसेल तर मग शाळा बदलणं फार गरजेचं आहे, नाही का? त्याशिवाय समृद्ध शिक्षण कसं मिळेल तुला?
हां.
बरोबर आहे.
हो.
पण असं चार चौघात विचारलं ना बघितली का नाही, तर हो म्हणायचं बघितली म्हणून.
हा, <laughs> ठीक आहे.
हो, तुला मध्ये कसं वाटला? भारी वाटलं म्हणायचं. हा, शूटिंग बिटिंग चालू असतं ना.
हा. हो.
हा, पण बघ हा आठवी.
हो.
ठीक आहे. तुझं नाव?
स्वरा.
कॉन्फिडन्स आहे स्वरामध्ये आणि खरं बोलणारी आहे ती. जरा तिच्यासाठी जोरदार टाळ्या. भावा उभा राहा. अरे बापरे, तू बसलेलाच बरा आहे. तुझं काय नाव?
विकास.
विकास, बघितली सिरीज आठवी-अ?
हा, बघितलं.
मला सांग, एका दमात बघितली?
एका दमात नाही, पण प्रत्येक भागची वाट बघायचो की गुरुवारी कधी येतोय तो.
हा, सोमवार गुरुवार.
सोमवार गुरुवार.
क्या बात है. सगळ्यात आवडतं पात्र कुठलं जे तुला रिलेट झालं?
ओम पानसकरचं म्हणजे मधुकर जो जे करायचं ना ते आवडलं मला. म्हणजे त्यांची मधुकर आणि आभ्याची मैत्री आवडली मला.
तुझ्या आयुष्यात आहे कोणी आभ्या मध्या?
आहे ना, म्हणजे असे आहेत एक दोन जण आहेत की ते आभ्यासारखे आहेत. म्हणजे
म्हणजे तू स्वतःमध्ये आहे,
हां.
हे बरं आहे. आलेत का आभ्याला घेऊन आलाय?
नाही नाही, आबू नाही, तो नाही आला. मी आता मुंबईला कॉलेजला असतो, त्यामुळे तो तिकडचा एक मित्र आहे.
तू कॉलेजला आहेस?
हां.
काय शिकायला मिळालं तुला आठवी-अ मधून जेव्हा तू पूर्ण पाहिली, काय सांगशील? म्हणजे
म्हणजे मी गावाकडची शाळा होती ना, त्याला मिस करतो. म्हणजे ती गावाकडची शाळा वेगळीच होती अशी. मी आत्ता नवीन
इकडे ती कॅमेरा चालू आहे. हा,
म्हणजे गावाकडची शाळा होती ना, ती गावाकडची शाळा वेगळीच असायची की नवीन आता कॉलेज वगैरे हे नव्हतं. आता म्हणजे आता गावाकडची शाळा ही बघायला वगैरे असं म्हणजे
तुला सुचतच नाही शब्द की एक्झॅक्टली मी काय सांगू, पण फार अप्रतिम चित्रण आठवी-अ या वेबसिरीजमध्ये आपण बघितलंय. तुम्ही तोंड लपू नका, मला तुमच्याशी बोलायचं. उभं राहा. तुमचं काय नाव आहे?
देवांग सपकाळ.
देवांग सपकाळ. कुठं मारता जिम?
<laughs> साताऱ्यातच येतं.
चांगलं आहे सगळं. सातारा, सांगली, कोल्हापूर म्हणजे पैलवान लोक. हा बरोबर. सिरीज बघितली तुम्ही,
मध्ये मधील एपिसोड बघितलात, खूप छान आहेत.
कसे वाटले? तुम्ही कुठल्या शाळेत होतात?
मी वाघेश्वर, मेढा, मेढा साईड, मेढा महाबळेश्वर.
अच्छा, तुमची शाळा पण अशीच होती का?
Same same same.
Same? तुमची कोण होती?
<laughs>
हा, होती कोणी
असतात अशा काही गोष्टी.
ज्या जाहीरपणे सांगता येत नाही? कॅमेरा बंद कर दो. आता नाव सांगा. पूर्ण कुठं विचारला मी, फक्त नाव सांगा. तुम्ही काही सांगता मी हो म्हणू. आम्ही कुठं बघायला आलोय?
मिथिला.
हा हा हा, खरं नाव आहे हे. हे आतून आलंय असं मिथिला. पुढे काय झालं मिथिलाचं? ती तिच्या नगरीत गेली का तुमच्या नगरीत आली?
ती दुसऱ्या कॉलेजला, मी दुसऱ्या कॉलेजला.
म्हणून काय झालं?
गायब डायरेक्ट.
कोणी म्हणजे ती गायब झाली की केलं?
नाही नाही, तिचं शिफ्टिंग झालं मुंबईला. सो तेव्हा मोबाईल नव्हते, काय नव्हते.
पण आता आहे
आहेत पण कॉन्टॅक्ट नाही अजून सुद्धा.
इंस्टाग्राम आहे,
शोध शोध चालू आहे.
फेसबुक आहे, चालू आहे बघा.
हो हो, शोध चालू आहे.
म्हणजे आहे की
काय नाही.
नाही तर दुसरंच कोणाबरोबर फोटो बिटो.
आता ती तिच्या वाट्याला, मी माझ्या वाट्याला. शाळा तिच्या.
पण तुमच्या वाटेला कोणी आहे का आता?
नाही, अजून तरी नाही.
नाही, सध्या करिअर, करिअर म्हणजे करिअर.
सध्या करिअर.
वा. आठवी-अ पूर्ण कोणी बघितली आहे? सगळ्यांनीच हात वर करा, लाजू नका यार. मी तुमच्याकडे पण येतो, तुम्ही पण पाहिली आहे पूर्ण, तुमच्याशी बोलतो मी. बाबा इकडे दहावी-अ चा ट्रेलर आज लॉन्च होतोय इथे. उभा राहा की मित्रा. दहावी-अ चा ट्रेलर आता लॉन्च होतोय. काय अपेक्षा तुझी दहावी-अ मध्ये काय असलं पाहिजे?
आता काय आठवीमध्ये ती दहावीमध्ये असणार, ॲडव्हान्स असणार अजून काय काय प्रेम झालंय आता पुढं अजून.
प्रेम झालंय म्हणजे पुढं काय होणार आता? काय दहावी लग्न करतो काय त्यांचं?
लग्न तर नाही होणार, पण बाकीच्यांचं चालू होईल अजून. ओमचं राहिले आधीमध्ये अडकतंय, गाडी पुढं जाईल. ढकलं ढक. तुम्ही साताऱ्यात आलाय, साताऱ्याची तुम्हाला भाषा शिकायला पाहिजे सर, कारण की सातारचा कंदी पेढा खाऊन तुम्ही नक्की सातारची रांगडी भाषा शिका. फौजी जिल्हा आहे आपला, आपण साताऱ्यात आलोय, सातारची रांगडी भाषा ही तुम्हाला आलीच पाहिजे.
खरं सांगू, सातारची भाषा शिकण्याएवढा मोठा मी नाहीये, कारण सातारा खूप मोठा जिल्हा आहे आणि त्याचा खूप मोठा इतिहास आहे. माझ्या भाषेत रांगडे पण नसेल पण स्वभावात रांगडे पण आहे, तेवढं मॅच करून घ्या. हा, अजून काय अपेक्षा आहे तुमची?
अजून आपल्या नितीन सर आहेत का नाही, काय माणूस आहे ना, बाप माणूस आहे.
नितीन पवार सर म्हणताय काय तुम्ही?
म्हणजे एक एक कॅरेक्टर, एक एक पात्र त्यांनी असं बारकाईनं बनवले आणि ती त्यांच्याकडून करून घेण्याची कला आहे का नाही ती नितीन पवारांकडे.
काय बोलता?
काय बोलता म्हणजे विषयच देव आहे.
अतिशय सुंदर. बरं, आता इथे उपस्थितांना मला एक विचारायचंय, किती लोकांना असं वाटतं काहीतरी मिरॅकल घडावं, असं काहीतरी घडून जावं आणि इंग्लिशच्या पाटील मॅडम कांबळे सरांकडे परत याव्या? किती लोकांना वाटतं असं? क्या बात आहे. का वाटतं तुला? आपण त्यांना विचारूया. एवढ्या लहान वयात तुला खूप मोठी समज आहे. <clears throat> तुझं काय नाव आहे?
माझं नाव विश्वजित.
विश्वजीत. बाळा कितवीला आहेस तू?
मी सातवीला.
अरे पाटील मॅडम आणि कांबळे सर परत एकत्र यावे म्हणून तू प्रार्थना करतोय काय?
हो.
अरे ह्या वयात काय काय करतोय तू?
काय नाही.
मग तुला का बरं असं वाटतं?
कारण की पाटील मॅडम आणि आपले जे सर होते,
आपले सर नाही, कांबळे सर.
कांबळे सर होते, त्यांचा खूप चांगला बॉन्ड होता.
हा हा,
त्यांची मैत्री खूप चांगली होती.
अरे बापरे. हा
आणि ते जेव्हा एकमेकांपासून लांब गेले तेव्हा ते खूपच बिथरलेले होते त्यांना.
हा हा हा, काय करू काय नाही असं झालं होतं.
हां, पण जर ते परत आले तर आपली म्हणजे अजून काहीतरी पुढे नवीन घडू शकतं.
काय घडू शकतं?
नवीन अजून नवीन भाग येऊ शकतो आपला. दहावी तर अजून काही वेगळं होऊ शकतं.
ज्युनियर आर्टिस्ट पण येऊ शकतो एखादा.
हां.
हा, सतीशचा भाऊ आहे तू, सागरचा भाऊ आहे, जुळा भाऊ आहे तू, तो त्या सागराचा भाऊ आहे तू, तूच जातो का राडे करायला?
हो. हो. हो, हो. नाही.
ठीक आहे, thank you. अरे वा आई बाबा मस्त. अरे एकदम सागर सारखेच आहात तुम्ही, क्या बात आहे. इकडे अजून कोणतरी हात वर केला होता, का एकत्र यावे असं वाटतं तुम्हाला? कोणी सांगेल का? कोणीतरी हात वर केला होता इकडे. हा प्लीज. अतिशय सुंदर खरं तर ती स्टोरी मी तुमच्याकडे घेणार आहे ताई, मी विसरलो नाहीये. दहावी-अ चा ट्रेलर लॉन्च होणार आहे लवकरच, त्याचे एपिसोड कधी येणार ते आपल्याला सगळं कळणार आहे. मला सगळं माहिती आहे, पण मला सांगायला नाही लावलंय. मित्रा मला आवडलंय, तू तिथून इथपर्यंत उठून आला. तुला माहिती होतं की एवढ्या गॅपमध्ये मी जाणार नाही म्हणून. हा, क्या बात आहे, धन्यवाद.
तुम्हाला स्ट्रगल नाही म्हणून
मला कष्ट पडू नये, मला खूप कष्ट पडले असते रे. म्हणजे मी गेलो तो असतो, बाहेर नसतो आलो.
कार्यक्रम लांबला असता.
नाही नाही, कार्यक्रम जेव्हा सुरू होईल तेव्हा सुरू करणार नाही, आता लांबवायलाच लावलाय मला. तुझं नाव काय?
ओमकार भोसले.
ओमकार भोसले. मला सांगा, कांबळे सर आणि पाटील मॅडम यांच्यामध्ये चांगला बॉन्ड होता, अचानक गायब झाल्या, आल्या तर लग्न करून आल्या, आणि काय सीन आहे तो.
कांबळे सरांचं लय वाईट वाईट वाटलं.
मला तर पाटील मॅडमचं लय वाईट वाटलं, कसं झेलणार त्यांना.
नाही ते नाही, त्यांचं लग्न झालं ना, कांबळे सरांना कोण भेटणार?
नाही, कांबळे सर अतिशय चांगला माणूस आहे, त्यांनी ठरवलं तर लाईन लागेल हो.
शाळेत एकच मॅडम होत्या ना, दुसऱ्या नाही ते
पण मग फक्त शाळेतल्याच मॅडम असं नसतं ना, इतर पण ठिकाणी मॅडम आहेतच की.
आहेत की, पण त्यांच्या मॅडम त्या मॅडम सारख्या दुसऱ्या सापडणार नाहीत त्यांना आता.
हा, हे कसं बरं बोललात तुम्ही, म्हणजे हा क्या बात आहे. आता मला एक गोष्ट आणखीन सांगा, आठवी-अ या सिरीजमधून काय शिकायला मिळालं तुम्हाला?
म्हणजे बाकीच्या वेब सिरीजपेक्षा ती वेब सिरीज एवढी चांगली आहे की बाकीचे काय काय म्हणजे खराब सीन दाखवतात, म्हणजे ते वल्गॅरिटी न दाखवता ही वेब सिरीज एवढी चांगली आहे की आपण आपल्या घरच्यांबरोबर सुद्धा बसून बघू शकतो. माझ्याबरोबर माझे वडील आलेत, म्हणजे माझ्या मित्रागतच आहेत ते, आम्ही एकत्र बसून बघतो ती वेब सिरीज.
नमस्कार.
म्हणजे गावाकडच्या गोष्टीपासून सुरुवात केली बघायला.
मग विचारलं का पप्पांना, पप्पांची कोणी केवडा रेश्मा होती का वगैरे?
मित्र मित्र म्हणलात म्हणून विचारलं,
हो असेलही. <laughs> नाही विचारलं की, पण नाव नाही सांगितलं.
पण मित्र म्हणून विचारलं का नाही त्यांना? तुम्ही तरी तुमचं सांगितलंय का?
नाही, मी सांगितलं तुम्हाला घरात.
आज सांगा की मित्रच आहेत की काय होतंय त्याला?
आ नाही, बाहेर बसवतील मला.
हो काका घरात घ्या हो त्यांना, सांगू देत की त्याला काय प्रॉब्लेम आहे, अख्खं जग करतंय, लेकरांकडे तर काय फरक पडतो, जगाबरोबरच चाललाय आणि तो विरुद्ध थोडी चाललाय. हा थांबा की जरा, जुळूनच टाकू हो, थांबा. हा आज सगळ्यांना करूनच टाकू विषय. हा
नाही, वडिलांच्या भीतीमुळे अजून तरी काही कोण सापडलं नाही. सापडलं तर नक्की सांगेन वडिलांना.
हे खोटं आहे, हे खोटं आहे, हे तुम्ही नीट चौकशी करा. तुम्ही मोबाईलच्या व्हॉट्सअपवर जाऊन असं काहीतरी ते पहिले तीन मध्येच पहिली दोन नावं आहेत ती. Thank you मित्रा, भारी वाटलं मला, thank you, क्या बात आहे. अजून मला अपेक्षित उत्तर नाही मिळालं की आठवी अ मधून शिकण्यासारखं काय आहे, कोण सांगू शकेल? सर तुम्ही सांगाल?
अं, आठ माझं नाव सौरभ विनायक फळे.
आधी तुमचं नाव सांगा. बरं सौरवजी. हां
आठवी आम्ही सगळेच बघतो घरातून पूर्ण. शिकण्यासारखं म्हणलं तर एक बघितल्यानंतर पूर्ण माझं गाव, मी पण खेडेगावातूनच आलेलो आहे.
नाही, इनफॅक्ट आपल्या प्रत्येकाचीच कुठं ना कुठेतरी नाळ मातीशी आहे, जमिनीशी आहे, गावाशी आहे, ही गोष्ट तेवढीच खरी आहे. सौरभ हां,
हां, मग पुन्हा सगळ्या जुन्या आठवणी पुन्हा एकत्र म्हणजे त्या आठवायला एकदम फिलिंग मस्त वाटतं आणि बघायला एकदम रिलॅक्स वाटतं. आणि शिकण्यासारखं म्हणजे आता तसं म्हणायला गेलं तर एक बॉन्डिंग कसं असावं, मुलांच्या मैत्री कशी असावी, काय असावं. म्हणजे आम्ही पण त्यावेळेला शाळेमध्ये असताना जे उद्योग केले ते पुन्हा इथं बघायला मला आवडतं बऱ्यापैकी.
क्या बात आहे. तुमची एकंदर उंची आणि पर्सनॅलिटी बघता तुमच्या कोणी नादी लागत असेल वाटलं नाही मला. बरं एनिवे, आठवी अ मधून शिकण्यासारखं काय आहे तर मला असं प्रामाणिकपणे वाटतं की तुमच्या आयुष्यात केवडा असो नसो पण एक रेश्मा असणं गरजेचं आहे. तुमच्या आयुष्यात इतर कोणी असो नसो पण एक मध्या असणं गरजेचं आहे. अंगाला सागराला दगड घेऊन फेकणारा पाहिजे कोणीतरी, हे शिकण्यासारखं आहे. आयुष्यात कांबळे सरांसारखे शिक्षक मिळाले पाहिजे, हे शिकण्यासारखं आहे. आणि माझ्याकडनं चूक झाली आहे म्हणून आईची अगदी माफी मागून रडणारा दाद्या आणि तिला कन्व्हिन्स करणारा तिचा मुलगा, असा एक मुलगा होणं अपेक्षित आहे. आणि सगळं माहिती असून पण मामाची मुलगी नंतर तयार होते लग्नाला, तशी पण आयुष्यात कोणतरी एक पाहिजे. सो अशा खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या, इनफॅक्ट प्रत्येक एपिसोडमधून, प्रत्येक संवादातून, प्रत्येक गोष्टीमधून शिकण्यासारखं आहे. आणि तुझं गाव तुझं गाव, माझं गाव माझं गाव अशी पण दुश्मनी हवी, पण विनाकारण समाजसेवक भाऊ नको, पोरांचं पोरांना मिटवू द्या ना, किंवा उगीच दादागिरी. म्हणजे हे सगळं शिकण्यासारखं आहे. अंकिता मॅडम, अंकिता मॅडम, नितीन सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. हा सर, आता प्रोग्राम आपण सुरूच करतो, त्यानंतर आपण पुन्हा चर्चासत्र करणारच आहोत. आणि तुमच्या या प्रतिसादाबद्दल खूप पाटील मॅडम रडवू नका हो तुम्ही, बरं चाललंय ना? कापला बोकड?
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.